ब्लॉगमध्ये स्वागत आहे आपलं. तर मित्रांनो, आपण सकाळी सकाळी आलो शेतामध्ये. पाहू शकता तुम्ही, सकाळ सकाळी आपण हे काटेरी वांगे गावरान एकदम असे, त्याला लय काटे असतात, त्याला आपण तोडायला लय काटे पण हाताला टोचले जातात, लय लागतात. पण तरी आपण सकाळी सकाळी फ्रेश माल हा आपण फ्रेश माल तोडून म्हणजे ताजे ताजे वांगे तोडून नेऊन जातो बाजारात. दर दिवशी थोडं थोडं नेतो आपण, जास्त काही नेत नाही. जेवढं विकलं जाईल तेवढं नेतो, एक कॅरेट त्याच्यावरती नाही नेत आपण. मित्रांनो, वांगे कशा पद्धतीने तोडले जातात ते तुम्हाला दाखवणार आहे. तर आता आपण वांगे तोडत आहे, तुम्हाला मी दाखवणार आहे. येतो. तर अशा पद्धतीने वांगे तोडले जातात मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. लई वांग वांग्याचे काटे लई टोचले जातात हाताला, पाहू शकता तुम्ही. या अशा पद्धतीने वांग्यांना तोडलं जातं, लई हाताला लागतं ते क- काटे. सकाळी सकाळी तर म्हटल्यावर तर लई काटे लागतात आणि ताजे वांगे तोडले म्हटलं तर काटे तर लागणारच आहे. पाहू शकता किती काटे आहे त्याला.
तर मित्रांनो, आपण एवढी बाल्टी भरून वांगे तोडले, तुम्ही पाहू शकता. एकदम किती काटे पाहू शकता त्याला. गावरान वांगे वा वांगे आहे, यांना लई काटे असतात, असा हाताला लई टोचले जातात, पण खावायला खाण्यासाठी लई चांगले असतात, म्हणजे खायला लई चवदार असतात. गावरान वांगी आहे. तर आपले गावरान वांगी आपण तोडून बाजारात नेणार आहे. एक फक्त एकच कॅरेट नेणार आहे, जास्त नाही नेत आपण. दर दिवशी एक कॅरेट नेतो, म्हणजे ते दिवसातून विकलंच गेलं पाहिजे. कारण की कसं आहे, हा फ्रेश माल असतो सकाळी सकाळी, म्हणजे चांगला म माल असतो, ते गिऱ्हाईक पण घ्यायला त्याला पण व्यवस्थित वाटतं, त्याला पण वाटतं की नाही फ्रेश माल आले तर व्यवस्थित ते पण घेता आणि आपण पण व्यवस्थित विकून आपण निवांत राहतो. जे भेटतं ते भेटणारच आहे, पण मेन म्हणजे ते पण ताजे ताजे भाजीपाला खाणार आणि आपल्याला पण विकायला व्यवस्थित वाटणार. त्याच्यामुळे आपण थोडं थोडं नेतो विकण्यासाठी बाजारात गुज दर दिवशी.